नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मुस्लिम बांधवांचा रमजान ईद हा सण बुधवार दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात सर्व धर्मीयांनी मिळून साजरा केला. रमजान ईदची नमाज सालाबादप्रमाणे परंपरागत पद्धतीने मुस्लिम बोर्डिंगच्या ऐतिहासिक पटांगणावर करण्यात आली. या ठिकाणी पहिल्या जमातीकरिता मुफ्ती इर्शाद कुंतुरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन व नमाज पठण करण्यात आले, तर दुसऱ्या जमातच्या नमाजकरिता हाफिज आकिब म्हालदार व तिसरी जमातसाठी मौलाना रहमतुल्ला कोकण यांनी नमाज पठण केले. या ठिकाणी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, माजी गृहराज्यमंत्री माननीय सतेज उर्फ बंटी डी पाटील साहेब, जयश्री देसाई, अपर पोलीस अधीक्षक माननीय दिलीप पवार, लक्ष्मीपुरी पोलीस निरीक्षक माननीय विजय देवणे, जिल्हा सह संपर्क प्रमुख उद्धव ठाकरे गट, V B Patil, R K Pawar, Ramesh Pawar, माननीय अजित टिके, शहर पोलीस अधीक्षक बापूसाहेब मुल्ला, नासिर धारवाडकर व सर्व वृत्तपत्राचे पत्रकार, छायाचित्रकार यासह सर्व धर्मीयांचे मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी सर्वांनी मिळून कोल्हापूरची व देशाची एकात्मता तसेच सुखशांती अबाधित राहावी म्हणून प्रार्थना करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांना मुस्लिम बोर्डिंगचे उपाध्यक्ष आदिल फरास, संचालक हाजी पापाभाई बागवान, हाजी लियाकत मुजावर, हाजी जहांगीर अत्तार, रफिक शेख, रफिक मुल्ला, फारुख पटवेगार, अल्ताफ झांसी, मलिक बागवान यांचे हस्ते शिरकुर्म्याचे वाटप करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत संस्थेचे प्रशासक कादरभाई मलबारी यांनी केले, तर मान्यवरांचे आभार संस्थेचे चेअरमन गणी आजरेकर यांनी मानले.